T Balaji news.
आज मी जे खरं बघायला गेलं तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज निवडणूक इथे लढवत नाहीये, लोकसभेची निवडणूक लढवत नाहीये, माझा कोणी उमेदवारही नाहीये, तरी मला जे माझं कर्तव्य मला पार पाडायचंय ते मी पार पाडतोय महाराष्ट्रभर. मी का फिरतोय, मी का प्रचार करतोय, हे आज इथे दोन स्क्रीन लावलेले आहेत. हे सगळं तुम्हाला कुठचा तरी चित्रपट दाखवण्यासाठी केलेले स्क्रीन नाहीये. हे जे या सगळ्या लोकांना असं वाटतं की सगळे तुमची गंमत करून येतात, आता बस झालं. या सगळ्या लोकांना आजपर्यंत वाटतं की कोण तुम्ही, 5 वर्षात एकदा फक्त मतदानासाठी बोलवायचं, नंतर कोण तुमच्याकडे डोंगून बघतंय. समोर जे मिळेल ते आपलं फक्त तुमच्या समोर फेकायचं, बोलायचं आणि निघून जायचं. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येत नाहीये की मी अनेकदा माझ्या भाषणामध्ये सांगतो की आयुष्य काय वारंवार मिळत नसतं. तुमच्या आयुष्यातले 5-5 वर्ष निघून जात असतात, 5-5 वर्ष. कोणी आज शाळेत असतो तो उद्या कॉलेजमध्ये जातो, जो कॉलेजमध्ये असतो तो उद्या नोकरी शोधत असतो, जो नोकरी शोधत असतो तो आपल्या परिवाराचा विचार करत असतो. आणि या सगळ्या ज्या निवडणुका तुमच्या आयुष्यामध्ये येतात, या सगळ्या निवडणुकांच्या समोर ज्यावेळी माणसं येतात आणि तुमच्याशी खोटं बोलायला लागतात, आणि मग या जाहीर सभांना मग एक तुमच्या घोषणा आणि तुमच्या सगळं शिट्ट्या आणि या सगळ्या गोष्टींमध्ये हे सगळ्या गोष्टी विरून जातात. तुम्ही येता, ऐकता, विरून जाता आणि लोक परत मूर्ख बनवायला टपलेले असतात तुमच्याकडे. का? कारण आम्ही हा राजकारण, निवडणूक हा विषय आम्ही गांभीर्याने घेतच नाही.
आज हे इथे तुम्हाला दाखवणार नंतर या तुमच्या सगळ्यांच्या आयुष्याशी निगडीत असलेल्या गोष्टी आहेत की तुमच्या समोर यायचं, 5 वर्षात एकदा यायचं, तुमच्या समोर वाटते त्या थापा मारायच्या, खोटं बोलायचं, हुरळून जाऊन तुम्ही कुठेतरी मतदान करून मोकळं व्हायचं आणि नंतर काय पदरी काय पडतंय आमच्या. तर गेल्या आमच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 14,000 आमच्या शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्या, हे आमच्या पदरात पडणार. 14,000 शेतकरी. अगोदरचे वाईट म्हणून सांगून हे आले, हे त्यांच्यापेक्षा भयानक निघाले. आज राज ठाकरे महाराष्ट्रामध्ये प्रचार करतोय, त्याच्या सभांचा खर्च कसा मोजायचा भारतीय जनता पक्षाला पडलेला प्रश्न आहे. मला असं वाटतं आमच्या सभांचा खर्च मोजण्यापेक्षा 5 वर्षात किती थापा मारल्या या मोजल्या तरी खूप झालं. हे एक तंत्र आहे आणि तंत्र कसलं तर एखादी गोष्ट, एखादी बातमी तुमच्यासमोर आणायची, मग ती जसं तुम्हाला त्रास येत असेल मग दुसरी बातमी आणायची, मग तिसरी आणायची, मग चौथी आणायची. सो इतक्या रोज काहीतरी गोष्टी आणायच्या की तुम्ही सगळ्या अगोदरच्या गोष्टी सगळ्या विसरून जाता. हे सत्ताधारी अगोदर काय बोलून ठेवले या लोकांनी, काय करून ठेवलंय हे तुमच्या लक्षातच राहत नाही मग नंतर, कारण रोज काहीतरी तुमच्या समोर येऊन पडत असतं. त्या मोबाईल फोनवरती, त्या व्हॉट्सअपवरती रोज काहीतरी नवीन येऊन पडतं, मागचं सगळं विसरून जातो आपण. आणि या राजकारणी लोकांना, यांना सत्ताधाऱ्यांना हेच हवंय तुमच्याकडनं की अगोदरचं जे झालंय हे विसरून जा, आम्ही काहीतरी एक नवीन उभं करतो ते लक्षात ठेवा. म्हणून आज पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभर भाषण करताना जी स्वप्न दाखवली होती त्यांनी 5 वर्षापूर्वी, त्याबद्दल एक अवाक्षर काढायला माणूस तयार नाहीये. एक अवाक्षर बोलतायत काय तर पुलवामामध्ये झालेल्या आमच्या शहीद जवानांच्या नावाने मतं मागतायत.
एअर स्ट्राईक केलेल्या आमच्या विमानांच्या पायलटच्या नावाने मतं मागतायत. या यादीचं काय करायचं? आर्थिक दुर्बलांना 10% आरक्षण. हा देश बाबांनो, हे तुमची सगळी जातीपातीमध्ये सगळी डोकी भडकवून, माती भडकवून एकमेकांच्या उरावर तुम्हाला यांनी नाचवलं. हा दलित आहे, हा मराठा आहे, हा या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे. कधी ह्याला सांगायचं आरक्षण देतो, कधी त्याला सांगायचं आरक्षण देतो. याच सरकारने सांगितलं होतं ना, आम्ही दरवर्षी 2 कोटी लोकांना रोजगार देऊ, सांगितलं होतं ना. जर दरवर्षी 2 कोटी लोकांना जर समजा या लोकांनी रोजगार दिला असता तर 5 वर्षामध्ये साधारणपणे 10 कोटी लोकांना रोजगार मिळाला असता. 10 कोटी लोकांना रोजगार मिळाला असता याचा अर्थ साधारणपणे घरची जर 4 माणसं पकडली तर 40 कोटी लोकांचा प्रश्न सुटला असता. झालं काय? एके दिवशी आमच्या पंतप्रधानांना एक झटका आला आणि एका रात्री त्यांनी नोटा बंद करून टाकल्या. या नोटाबंदीचा परिणाम काय झाला हे आता आकडे बाहेर येत आहेत. तर आमच्या देशातल्या अधिकृत आकडा, आमच्या देशातल्या साधारणपणे 4.5 ते 5 कोटी लोकांचे नोकऱ्या गेल्या. देशातल्या 4.5 ते 5 कोटी लोकांच्या नोकऱ्या गेल्या. जे 2 कोटी लोकांना दरवर्षी रोजगार देणार होते त्यांच्या एका निर्णयाने या देशातल्या 4.5 ते 5 कोटी लोकांच्या नोकऱ्या गेल्या. हा अधिकृत आकडा, अनधिकृत माहीत नाही. काय सापडलं आता? आणि मग हे सगळे प्रश्न तुम्ही विचारू नये याच्यासाठी मग काय करायचं? दंगली घडवायच्या, जातीपातीमध्ये सगळी भांडणं लावायची. याच्या नावाने आरक्षण मागितलं की त्याचं डोकं तापतंय, त्याच्या नावाने आरक्षण मागितलं की ह्याचं डोकं तापतंय. भांडा तुम्ही एकमेकांमध्ये भांडा. हे यांची 5 वर्ष काढून देत आहेत. या विषय मागे पण बोललो होतो, मी पुन्हा सांगतो की जर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही उद्योगामध्ये, नुसत्या सरकारी नाही, कोणत्याही उद्योगामध्ये समजा महाराष्ट्रातली माझी मराठी मुलं आणि माझ्या मराठी मुली यांना जर काम मिळालं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरजच नाहीये.
आज बाहेरची लोक येत आहेत आणि तुमच्या राज्यामध्ये कामं घेत आहेत आणि आमच्या महाराष्ट्रामधला तरुण हातावर हात ठेवून बसलाय ग्रामीण भागात. मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, नाशिक सारख्या ठिकाणी, नागपूर सारख्या ठिकाणी, ठाण्यासारख्या ठिकाणी, अनेक ठिकाणी अनेक कंपन्या येत आहेत, माणसं भरली जात आहेत. तुम्हाला माहिती? तुम्हाला नाही माहिती. महाराष्ट्राला माहितीच नाही. आमच्या मुलांना कल्पनाच नाही. आम्ही कशात गुंतलोय? आम्ही जातीपातीमध्ये भांडण्यात गुंतलोय. हा त्या जातीचा, हा या जातीचा, आरक्षण त्याला का, मला का नाही? आहेत कोणा नोकऱ्या? सरकारी नोकऱ्या आहेत? हे जे आपण बाबा ना आरक्षण आरक्षण जे बोलतोय ना, हे आरक्षण फक्त मिळू शकतं कुठे?
आज तुमच्याकडे आहे.
जिथे सरकारी कारखाने असतील तिथे, जिथे सरकार असेल तिथे.
मी माजी आमदार आहे.
खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण नाहीये.
मान्य राज भाजप मुक्त करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं एवढंच या ठिकाणी बोलतोय आणि माझ्या दोन आज तुमच्याकडे आहे.
आणि आज देशभर जर समजा तुम्ही बघितलं तर सरकारी नोकऱ्या राहिल्या किती? 4% ते 5%
मी माजी आमदार आहे.
बाकीच्या नोकऱ्या कोणत्या आहेत?
मान्य राज.
सगळ्या खाजगी क्षेत्रातल्या आहेत. मग हे फक्त तुमची जातीवरनं मतं मागण्यासाठी म्हणून, मतं मिळवण्यासाठी म्हणून तुम्हाला फक्त हे आमिष दाखवत आहेत आरक्षणाची. कालच आमच्या बाबासाहेबांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. हे सरकार किती वर्ष बोलतंय? 5 वर्ष होत आली. बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही स्मारक करणार आहोत. कुठे आहे स्मारक? स्मारकाची कल्पना मी दिली होती. माझ्याकडे आजही स्मारकाची कल्पना आहे. जो भूखंड स्मारकासाठी म्हणून आरक्षित केलेला आहे त्या जागी जगातलं सर्वात मोठं वाचनालय उभं करा, जगातली सगळ्यात मोठी लायब्ररी उभी करा. आमच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या नावावरती जे स्मारक आहे तिथे जगातली सगळ्यात मोठी लायब्ररी उभी करा. अख्खं जग ज्ञान घेण्यासाठी म्हणून त्या जागी आलं पाहिजे. हे म्हणतात स्मारक. पुतळे उभे करणं म्हणजे स्मारक नाही. आमच्या शिवछत्रपतींचं स्मारक समुद्रात उभे करणार आहेत. पंतप्रधान गेले होते बोटीतनं समुद्रात माती टाकायला. काय येडा बनवायला काय आहे की नाही लिमिट? आमच्या शिवछत्रपतींचं खरं स्मारक जे महाराजांचे आमचे गडकिल्ले जे आहेत हे त्यांचं खरं स्मारक आहे. ती नीट बनवा.
ही जर उत्तम बनली तर आमच्या पुढच्या भावी पिढ्यांना आम्ही सांगू शकू की आमचा राजा कोण होता, आमचा राजा काय होता, त्याने काय उभं केलं. पण यांना या गोष्टी करायच्या नाहीयेत. तुम्हाला फक्त जाती जातीपातीमध्ये फक्त गुंतवून ठेवायचंय, तुम्हाला धार्मिक गोष्टींमध्ये फक्त गुंतवून ठेवायचंय ना. तुमच्या नोकऱ्यांचा विषय संपवायचा आहे ना, ना अजून पुढच्या गोष्टी करायच्या आहेत. हे बघा माझ्याकडे इथे काय झालं, स्वच्छ भारत. माझ्याकडे प्रचाराचा खर्च मागतोय भाजप. या नरेंद्र मोदींनी गेल्या 5 वर्षामध्ये ज्या सगळ्या फेल योजना आहेत, ज्या योजनांचं काही झालं नाही, त्याच्या फक्त जाहिरातींवरती केलेला खर्च हा 4880 कोटी आहे. नुसत्या जाहिरातींवरती केलेला खर्च हा 4880 कोटी रुपये, फक्त जाहिराती. माझ्याकडे खर्च मागताय तुम्ही. या खर्चाचं काय झालं ते पहिलं सांगा. Swachh Bharat, stand up India, make in India, कोणाला कोणाला कामं मिळाली? मध्यंतरी एक नगरचा मुलगा माझ्याकडे आला होता. याच मेक इन इंडियामध्ये तो बोलला मला त्या मेक इन इंडियाचे मला मिळवण्यासाठी म्हणून मला इतके पैसे चालायला लागले, इतके पैसे घालायला लागले, त्याची अवस्था अशी होती की त्यांनी शेवटी आमच्या बाळा नांदगावकरांना फोन केला. माझं काहीतरी 9 तारखेला का 19 तारखेला माझं भाषण झालं, ते त्यांनी ऐकलं. तरुण पोरगा आहे आमच्या आपल्या अहमदनगरचा, आणि त्यांनी बाळा नांदगावकरांना सांगितलं मी आत्महत्या करणार होतो, राज ठाकरेंचं भाषण ऐकलं म्हणून तुम्हाला फोन केलाय, मला त्यांना भेटायचंय. काय झालं त्या मेक इन इंडियाचं? कोणाला कामं मिळाली? काय झालं त्या स्टार्टअप इंडियाचं? मध्यंतरी ते टून काढलं स्मार्ट सिटी. स्मार्ट सिटीमध्ये शहरं कुठची होती? त्यातलं एक शहर होतं सोलापूर. पण काय झालं त्या सोलापूर शहराचं?
नाशिक महानगरपालिका ज्यावेळेला आपण बघत होतो त्यावेळेला नाशिक महानगरपालिकेमध्ये महानगरपालिका आणि उद्योगपतींच्या पैशांमधनं जे नाशिकमध्ये मी उभं केलं, आज भाजपवाले स्मार्ट सिटीच्या नावाखाली त्या गोष्टी दाखवत आहेत. कारण त्यांच्याकडे दाखवण्यासाठी काही नाहीच आहे, केलेल्या गोष्टी कोणत्याच नाहीयेत. मी तुम्हाला फक्त त्या स्मार्ट सिटीचं कुठे गेला कागद तो राहिला वाटतं, काय राहिला, राहू दे. तुम्ही ज्या शहरामध्ये राहताय, पंतप्रधान येऊन तुम्हाला स्वप्न दाखवतो माणूस, प्रत्येकाला असं वाटतं की मी एका चांगल्या शहरात राहावं, माझं कुटुंब एका चांगल्या शहरात राहावं, घरात बाहेर पडल्यावरती असं वाटावं की बाबा नाही, माझं उत्तम शहर आहे, ज्यांनी मला स्वप्न दाखवली त्यांनी माझ्यासाठी खरंच काहीतरी करून ठेवलं. दर 5 वर्षांनी कोणतरी नवीन येणार आणि कोणतरी वेगळं स्वप्न दाखवणार, परत त्या स्वप्नांचा विचका करून जाणार. खरं तर या नरेंद्र मोदींकडनं काय अपेक्षा ठेवल्या होत्या देशाने? मी मागे म्हटलं ना, 30 वर्षानंतर राजीव गांधींना 1984 साली ज्याला बहुमत मिळालं, 1984 नंतर 2014 ला दुसऱ्या एका माणसाला बहुमत मिळालं. 30 वर्षानंतर या देशात कोणाला तरी बहुमत मिळालं. बहुमत, भारत नावाच्या देशामध्ये बहुमत मिळणं, या देशातल्या लोकांनी तुमच्यावरती प्रेम केलं, या देशातल्या लोकांनी तुम्ही सांगितलेल्या स्वप्नांवरती भरभरून मतदान केलं आणि कालांतराने या देशाच्या लक्षात आलं तुम्ही खोटं बोलला त्या देशाशी. नरेंद्र मोदी या देशाशी थापा मारल्या, खोटं बोलले आणि जी स्वप्न दाखवली त्या स्वप्नांबद्दल आज सकाळ शब्द हा माणूस काढायला तयार नाहीये. आमच्या शहीद झालेल्या जवानांबद्दल आज हा माणूस त्यांना पुढे करतोय आणि त्यांच्या नावाने मतं मागतोय. काय बोलायचं बाई, मला काही समजतच नाही लोकांचं. मी त्या दिवशी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी सांगितलं होतं, गुढीपाडव्याची सभा बघितली असेल कदाचित तुम्ही. त्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये याच नरेंद्र मोदींनी जाहीर केलेला डिजिटल विलेज हरिसाल, मी आता जे बाबांनी तुम्हाला दाखवणार आहे ना, हे तुम्ही हा हा हु हु करून बघू नका, हे गांभीर्यानेच पाहणं गरजेचं आहे. म्हणजे ही माणसं तुम्हाला काय प्रकारचं मूर्ख बनवतायत हे तुम्हाला कळेल.
मी त्या दिवशी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये जे दाखवलं होतं, मला मूर्ख बनवलं. हेच माणसं तुम्हाला गृहीत धरतायत. आजपर्यंत असंच गृहीत धरलं आम्ही, ह्या ह्या हो हो हे करत बसलो आम्ही. कोणाच्या सभा असल्या तर आम्ही शिट्ट्या वाजवत बसलो, सगळ्या गोंधळ घालत बसलो. म्हणून मी आज हे जे तुमच्या समोर दाखवल्या ना गोष्टी, हे एवढ्यासाठीच आहे. एक बाप दाखवला तर शाब्द घाला. माझ्या अनेक अजून पुढे अनेक सभा आहेत, त्या सभांमध्ये मी अजून काही गोष्टी मांडणारच आहे. पण मी आज जो तुमच्याकडे आलोय तो फक्त तुम्ही जागे राहा. हे लोक वाटतील ते सांगतील. या लोकांनी ज्या प्रकारचा पैसा आज लुबाडलाय या देशामधनं, तुम्हाला अंदाजच नाही भाजपाने काय कहर करून ठेवलाय. या निवडणुकीच्या तोंडावर मी तुम्हाला सांगतोय, हे पैसे वाटते घ्या. जर पैसे वाटले तर घ्या. ह्यांनी देश ह्यांनी रिकामा केला, देश यांनी लुटला, हीच वेळ आहे ह्यांना लुटायची. पण यांच्याकडे परत डुंकून देखील बघू नका. काय ही माणसं तुम्हाला फक्त दाखवत राहतील. किती खोटं बोलायचं वाटलं पहिले अगोदरचे वाईट, म्हणून यांच्या हातामध्ये सत्ता दिली. हे असे निरावे. ज्या माणसावरती विश्वास टाकला त्यांनी केसाने गळा कापावा. आज आमच्या देशामध्ये ज्या बलात्काराचं प्रमाण 2014 पासून 2018-19 पर्यंत जे वाढलंय या देशामधलं, हे त्याच्या आधीही नव्हतं. या संपूर्ण नोटबंदीमुळे आज सोलापूरमधले अनेक कारखाने, जवळपास इकडे यंत्रमाग कामगार कारखाने याच्यामध्ये 84,000 जण काम करत होते, आज 44,000 वरती आले. 44,000 लोकांच्या नोकऱ्या गेल्या, कामं मिळत नाहीयेत. संध्याकाळी घरच्यांना तोंड कसं दाखवायचं कळत नाहीये. या ह्यांच्या एका निर्णयाने. विरोधी पक्षामध्ये असताना जीएसटीला विरोध केला, सत्ताधारी झाल्यावरती जीएसटी आणला. ज्या ज्या गोष्टींना या माणसाने विरोध केलेला आहे निवडणुकीच्या अगोदर, सत्तेवरती आल्यावरती त्यांनी त्याच गोष्टी केलेल्या आहेत. कसा विश्वास ठेवायचा यांच्यावर?
कोणतीही गोष्ट माफ करायला तयार नाही, नोकऱ्या लावायला तयार नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायला तयार नाही, शेतकऱ्यांचं तुम्हाला कर्ज माफ करता येत नाहीये, उद्योगपतींचं कर्ज माफ करता येतं. आज या देशामध्ये अनेक असे उद्योगपती आहेत की ज्यांचे पैसे परत येऊच शकत नाही. असे पैसे किती आहेत? जवळपास 8.5 लाख कोटी आहेत. त्यातले जवळपास या सरकारने, मोदींच्या सरकारने जवळपास 2.5 लाख कोटी रुपये माफ केले. कारण काय म्हणे परत येणारच नाही. 2.5 लाख कोटी या सगळ्या धनदांडग्यांसाठी म्हणून या सगळ्या गोष्टी सुरू आहेत का? मग ज्या तरुणांनी आशा ठेवली, ज्या तरुणींनी आशा ठेवली, ज्या माझ्या माता भगिनींनी आशा ठेवली, ज्या शेतकरी माझ्या बांधवांनी आशा ठेवली, या तमाम जनतेने आशा ठेवली, त्यांचं काय झालं? पुन्हा त्यांच्या आयुष्यात परत तेच हेच का ते अच्छे दिन. याच्यासाठी लोकांनी रांगा लावल्या त्यावेळेला मोदी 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 म्हणून ओरडत होते लोक सगळेजण, आणि याच्यासाठी म्हणून मतदान केलं. शी, काय बोलायचं नाही लोकांना. मला बोलताना सुद्धा यांच्याबद्दल लाज वाटते आता की तुम्ही इतकं प्रेम करता, तुम्ही इतका विश्वास दाखवता आणि इतका विश्वास दाखवल्यानंतर देखील जर इतकं खोटं बोललं जाणार असेल आणि दुसऱ्याच लोकांसाठी निवडणुकीच्या आधी काय म्हणत होते, पाकिस्तानला लव्ह लेटर पाठवायचं बंद करून टाका मनमोहन सिंगांनी. पंतप्रधान झाल्यावरती शपथविधीला तुम्ही पाकिस्तानचा नवाज शरीफांना शपथविधीला बोलवता. काहीही कारण नसताना हवेतल्या हवेत विमान फिरवून तुम्ही पाकिस्तानला लाहोरला जाता का, आता त्याच्या कुठे त्यांच्या कुठेतरी जागी जाता आणि तिकडे जाऊन बिर्याणी खाता, तिकडे जाऊन केक भरवता नवाज शरीफला. काय वाटलं असेल आमच्या जवानांना? जे ह्याच्या अगोदर जे शहीद झाले त्या सगळ्या सगळ्या जवानांच्या परिवाराला काय वाटलं असेल की अरे ज्यांनी आमच्या पोराबाळांना मारलं त्यांच्याकडे जाऊन हे त्यांना केक भरवताय. आधी वारे बाप काय वाटते ते सांगितलं, त्यांनी एक मारला तर चार मारा, गोळीचं उत्तर गोळीने गेलं पाहिजे, आणि सगळ्या खोट्या गोष्टी करतात. हे उरीचं झालं, त्याच्या अगोदर तुमचं पठाणकोट झालं, त्याच्यानंतर हे आता पुलवामा झालं. प्रत्येक अशा घटना ज्या ज्या वेळेला घडलेल्या आहेत त्या त्या वेळेला देशामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत. निवडणुकांसाठी म्हणून आमचे जवान वापरून घेणार.
त्या आई वडिलांनी काही एवढ्यासाठी त्यांना जन्म दिलाय? जर खऱ्या अर्थाने शहीद झाले तर त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या घरच्यांना देखील आनंद होईल की नाही, माझा पोरगा शहीद झाला, हकनाक मारला गेला. हेच मोदी विचारत होते ना अगोदरच्या सरकारला, RDX कुठून येतं मला सांगा, शस्त्र येतात कुठून सांगा, सरहद तर आपल्या हातातच आहे. मग मनमोहन सिंग सांगा हे येतं कुठून? मग जे आमचे 40 जवान गेले तिकडे जो RDXचा बॉम्ब ब्लास्ट जो झाला, मग मोदींनी सांगावं मला RDX आला कुठून, ते शस्त्र आले कुठून? आहेत का उत्तर? यांच्याकडे उत्तर नाही. म्हणून मी बाबांना तुम्हाला सांगायला आलोय, हे सगळे खोटे पाडणारे जे लोक आहेत ना, हे नरेंद्र मोदी आणि हे अमित शाह पुन्हा पुन्हा कधीही या देशाच्या राजकीय क्षितिजावरती दिसता कामा नये याची खबरदारी तुम्ही इथे घेणं गरजेचं आहे. आणि तो विचार करूनच आपण सगळेजण मतदानाला जाल अशी एक आशा अपेक्षा सगळ्यांकडे मी बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.